सध्या संपूर्ण भारतात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. यंदाच्या निवडणुकीत अनेक कलाकार सुद्धा उमेदवार म्हणून उभे आहेत. या कलाकारांमध्ये महत्त्वाचं नाव म्हणजे कंगना रनौत. हिमाचल प्रदेशमधील मंडी भागात कंगना भाजपची उमेदवार म्हणून उभी आहे. आज कंगनाने मंडी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना तिने प्रतिज्ञापत्रात आपल्या एकूण संपत्तीबद्दल माहिती दिली आहे. सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार कंगनाकडे एक्क्याण्णव कोटी सहासष्ट लाख रुपयांची मालमत्ता आहे. त्यापैकी जंगम मालमत्ता अठ्ठावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपये तर स्थावर मालमत्ता बासष्ट पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये आहे. तर सतरा पॉईंट अडोतीस कोटी रुपयांचे कर्ज कंगनावर आहे, अशी माहिती कंगनाने सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात देण्यात आली आहे. याचबरोबर कंगनाकडे दोन मर्सिडीज आणि बी एम डब्ल्यूसह चार कार आहेत. त्यामध्ये तीन पॉईंट एक्क्याण्णव कोटी आणि अठ्ठावन्न पॉईंट पासष्ट लाख रुपयांच्या मर्सिडीज कार आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस लाख रुपयांच्या बी एम डब्ल्यू कारचा समावेश आहे. तर कंगनाकडे तब्बल आठ बँक खाती असून पन्नास एल आय सी पॉलिसी आहे. प्रतिज्ञापत्रानुसार कंगनाने शेअर बाजारात देखील मोठी गुंतवणूक केली आहे. तिने शेअर बाजारात एक कोटी एकवीस लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. कंगनाने चित्रपट कंपन्यांसह अकरा जणांना वैयक्तिक कर्ज देखील दिले आहे. प्रतिज्ञापत्रानुसार कंगनाकडे सहा किलो सोन्याचे दागिने आहेत, ज्याची किंमत साधारण पाच कोटीच्या आसपास आहे. तर साठ किलो चांदी देखील आहे, त्याची किंमत पन्नास लाख रुपये इतकी आहे. कंगनाकडे तीन कोटी रुपयांचे हिरे देखील आहेत, तर तिच्याकडे दोन लाख रुपयांची रोकड आहे. याचबरोबर जिरकपूर, चंदीगड, मनाली आणि वांद्रे येथे एक एक अपार्टमेंट आहेत. प्रतिज्ञापत्रानुसार वांद्रे येथील अपार्टमेंटची किंमत तेवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपये इतकी आहे, तर मनाली अपार्टमेंटची किंमत चार पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये आहे. याशिवाय मुंबईत अनेक निवासी इमारती आहेत. तर मुंबईमधील दोन पोलीस ठाण्यात कंगना विरुद्ध मानहानीच्या आणि एक कॉपीराईट व धार्मिक भावना भडकवण्याशी संबंधित असे एकूण तीन गुन्हे दाखल झाले आहेत. तर यासारख्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.